नमस्कार. आता आपण आहोत मालवण नगर परिषदेच्या नूतन सभागृहात. या नूतन सभागृहाचं आज उद्घाटन झालं 16 डिसेंबरला आणि 16 डिसेंबरला उद्घाटन होताना याच दरम्यान गेल्या 2 वर्षामध्ये, 2 ते अडीच वर्षांमध्ये जे मुख्याधिकारी नंतर प्रशासक अशा जबाबदाऱ्या पार पाडता पाडता विविध प्रकारच्या उपक्रमांना, विविध प्रकारच्या प्रकल्पांना यांनी सिद्धीस नेलं, असे मुख्याधिकारी प्रशासक श्री संतोष जिरगे आपल्यासोबत आहेत. सर, Aapli Sindhunagari Newsवर तुमचं स्वागत आहे. तुमचा जो हा पूर्ण कालावधी आहे हा एक आपण म्हणूया रंजक, रोचक असा म्हणू शकतो. तर ही याच्यातली सगळ्यात मोठी जी प्रशासकीयदृष्ट्या फार महत्त्वाची गोष्ट होती, शासकीयदृष्ट्या जी महत्त्वाची गोष्ट होती असं तुम्हाला वाटतं का?
सगळ्याच महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आज आपल्या इथे हा मराठी चित्रपट महोत्सव होतोय, त्याचं एक औचित्य साधून आम्ही पण ठरवलं की नगरपालिकेच्या सभागृहाचं आम्ही नूतनीकरण ऑलरेडी करत होतो, त्याचंही उद्घाटन त्या निमित्तानं करायचं आम्ही ठरवलं. तर सर्वात अगोदर आम्ही या जिल्ह्यातले जे जे नेते आहेत, नारायण राणे साहेब असतील, पालकमंत्री चव्हाण साहेब आहेत, आपले खासदार विनायक राऊत साहेब आहेत, आपल्या जिल्ह्यातले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब, आपले आमदार वैभव नाईक साहेब आणि कणकवलीचे आमदार नितेश राणे साहेब यांनाही आम्ही आमंत्रित केलेलं होतं, परंतु एवढ्या कमी कालावधीत ते येऊ शकले नाहीत. त्यांनी शुभेच्छा आम्हाला दिल्या आणि या कार्यक्रमासाठी उद्घाटक आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे साहेब हे येणार होते, परंतु केंद्रीय मंत्री आल्यामुळे त्यांच्यासोबत ते आहेत, ते त्यामुळे ह्या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. आणि जे जे कलाकार होते, सिंधुरत्न कलावंत मंचाचे अध्यक्ष विजय पाटकर, सचिव विजय राणे आणि त्याच्यासोबत आत्ता आपण जे बघितले सगळे मराठी चित्रपटातील सुप्रसिद्ध तारे तारका या ठिकाणी उपस्थित होते. हे औचित्य साधून आम्ही या सभागृहाचं नूतनीकरण जे झालेलं आहे सभागृह, त्याचं या ठिकाणी उद्घाटन पार पाडलेलं आहे.
आता या दरम्यान आपण जेव्हा पहिल्यांदा महोत्सव झालेला होता साजरा, आपण मालवण आपण जो महोत्सव दांडी इथे साजरा झालेला होता, तेव्हापासून जी पूर्ण टीम आहे, आपण या टीमवर नंतर कॅमेरा पूर्ण मारू, जी तुमची टीम आहे आणि तुम्ही कॅप्टन आहात असं ते नेहमी सांगतात सगळी टीम. या जेव्हा टीमबरोबर काम करताना किंवा या टीमच्या म्हणजे तुम्ही जे सांगितलेलंच होतं तुमच्या मगाशी संबोधनामध्ये, तर ते कृपया आणखीन सांगावं की तुमच्या टीमबद्दल तुम्ही प्रेक्षकांना कळावं.
टीमबद्दल किंवा माझ्या टीमबद्दल असंच सांगेन की फक्त त्यांना म्हणायचा अवकाश आहे की तुम्ही हे करू शकता. म्हणजे हे एक हनुमान जसा एकदम मायक्रो सूक्ष्मी होतो आणि एकदम भव्य आणि मोठा जसा होतो, तसं यांना फक्त त्यांच्यातल्या काम करण्याच्या शक्तीला जागवायचा देर आहे. ते जागवण्याचं स्किल म्हणा किंवा काय, सुदैवाने त्यांना कसं जागं करायचं किंवा त्यांना कसं त्यांची कार्यक्षमता वाढवायचं हे लक्षात आल्यामुळं, त्यांची कार्यक्षमता वाढवल्यामुळं त्यांना आज कुठलंही कितीही मोठं काम असू द्या, त्या कामापेक्षा ते मोठे होतात आणि ते काम त्यांना छोटं वाटतं आणि कुठलीही जबाबदारी समर्थपणे पार पाडण्यासाठी, पेलण्यासाठी ते तयार आहेत.
खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिलात म्हणून. का अतिशय नौदलाच्या इव्हेंटच्या आधीपासून आणि आत्ता पण आणि आणि येणारा पुढेही काही कालावधी आहे, क्रिसमस झाली, पूर्ण तुमची तयारी सुरू आहे आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
Thank you.
हे होते आपल्यासोबत मुख्याधिकारी आणि प्रशासक जे मालवण नगर परिषदेचे संतोष जिरगे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.